सोलापूर महापालिकेचे माजी महापौर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहरातील नेते महेश विष्णुपंत कोठे वय 60 यांचे उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे मंगळवारी सकाळी हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. यामुळे शहरावर शोककळा पसरली आहे. महेश कोठे आणि त्यांचे काही मित्र कुंभमेळ्यासाठी प्रयागराज येथे गेले होते. प्रयागराज येथे मंगळवारी सकाळी स्नान करीत असताना त्यांना हृदयविकाराचा धक्का आला. यात त्यांचे निधन झाल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितले. महेश कोठे यांच्या निधनाचे वृत्त येताच शहरावर शोककळा पसरली. कोठे यांच्या मुरारजी पेठेतील घरासमोर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. सोलापूर महानगरपालिकेच्या राजकारणावर वर्चस्व असलेला नेता अशी महेश कोठे यांची ओळख होती. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे प्रमुख म्हणूनही त्यांनी कामे पाहिली होते. विधानसभा निवडणुकीत त्यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. शहराच्या राजकारणातील एक धुरंधर नेता हरपल्याची संवेदना सर्वपक्षीय नेत्यांनी व्यक्त केली आहे.